ग्राहक बाजारपेठेचा राजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
वस्तू निवडून पारखून घेजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
ग्राहक बाजारपेठेचा राजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
वस्तू निवडून पारखून घेजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
वस्तू निवडून पारखून घेजा. ग्राहक बाजारपेठेचा राजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
वस्तू निवडून पारखून घेजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
ग्राहक बाजारपेठेचा राजा, वस्तू निवडून पारखून घेजा.
हा. बरं.
आणि पक्क्या बिलाची पावती घेजा.
हा.
तेव्हा बसेल फसवेगिरीला आळा जरा सांभाळा. बसेल फसवेगिरीला आळा जरा सांभाळा.
महत्व पाळा सांभाळा.
दादा सांभाळा, तुम्ही सांभाळा, ताई सांभाळा, काका सांभाळा.
सांभाळा, तुम्ही सांभाळा, दादा सांभाळा, आता सांभाळा.
ग्राहक दिनाचं महत्व पाळा जरा सांभाळा. ग्राहक दिनाचं महत्व पाळा जरा सांभाळा.
ग्राहक दिनाचं महत्व पाळा जरा सांभाळा. ग्राहक दिनाचं महत्व पाळा जरा सांभाळा.
पक्क्या बिलाची पावती घ्यावा, नेहमी सतर्क राहत जावा.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी सतर्क राहत जावा.
पक्क्या बिलाची पावती घ्यावा, नेहमी सतर्क राहत जावा.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी सतर्क राहत जावा.
बऱ्याच मान्यवरांनी पक्क बिल याबद्दल सांगितलं. कच्चं बिल घ्यायचं नाही, तेवढी शहानिशा करायची, तेवढा तुम्हाला अधिकार आहे. ग्राहक संरक्षण कायदा. पक्क्या बिलाची पावती घ्यावा, नेहमी सतर्क राहत जावा.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी सतर्क राहत जावा.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी सतर्क राहत जावा.
पक्क्या बिलाची पावती घ्यावा, नेहमी सतर्क राहत जावा.
नेहमी सतर्क राहत जावा, नेहमी सतर्क राहत जावा.
तेव्हा तुमची फसवणूक टळेल, थांबेल. शाहीर कदम सांगे तुम्हाला जरा सांभाळा. शाहीर कदम सांगे तुम्हाला जरा सांभाळा.
महत्व पाळा सांभाळा. ग्राहक दिनाचे महत्व पाळा सांभाळा.
शाहीर कदम सांगे तुम्हाला जरा सांभाळा. शाहीर कदम सांगे तुम्हाला जरा सांभाळा.
शाहीर कदम सांगे तुम्हाला सांभाळा. शाहीर कदम सांगे तुम्हाला सांभाळा. शाहीर कदम सांगे तुम्हाला सांभाळा. शाहीर कदम सांगे तुम्हाला सांभाळा.
जागो ग्राहक.
जागो.